श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण प्रगतीसाठी घरात लाफिंग बुद्धा कोणत्या दिशेला ठेवावे हे वास्तुशास्त्रानुसार आपण आज जाणून घेणार आहोत. फेंगशुई आणि वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्ध आपल्या घरात ठेवणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की घरात लाफिंग बुद्धा ठेवल्याने आपल्या घरात सुख शांती कायम राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. लाफिंग बुद्धा घरात ठेवल्याने आपल्याला यश मिळते आणि आपली आर्थिक स्थिती मजबूत होते. असे मानले जाते की घरात ठेवलेला लाफिंग बुद्ध कुटुंबावर कोणतेही संकट येऊ देत नाही. अपेक्षित लाभ मिळावा म्हणून घरात लाफिंग बुद्धा ठेवतात. लाफिंग बुद्धा घरात या दिशेला ठेवल्यास प्रगती होते. लक्षात ठेवा की त्याची उंची तुमच्या डोळ्याइतकी असावी, जेणेकरून तुम्ही जेव्हाही याल तेव्हा तुमची नजर थेट त्या लाफिंग बुद्धाच्या मूर्तीवर पडली पाहिजे. ते उंचावर किंवा जमिनीच्या खाली ठेवू नयेत. चला तर जाणून घेऊया की लाफिंग बुद्धा कोणत्या दिशेला ठेवावा. वास्तुशास्त्रात सांगतात की लाफिंग बुद्धाची हसतानाची मूर्ती. वास्तूमध्ये घराची पूर्व दिशा ही कुटुंबासाठी नशीब आणि सुखशांतीचे स्थान असल्याचे म्हटले आहे. जर तुम्हाला तुमच्या घरातील सदस्यामध्ये परस्पर प्रेम आणि समन्वय वाढवायचा असेल तर पूर्व दिशेला लाफिंग बुद्ध ठेवा, जो दोन्ही हात वर करून हसत आहे. या व्यतिरिक्त तुम्ही घरी लाफिंग बुद्धाची मूर्ती ध्यानात बसलेली देखील ठेवू शकता. त्याच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनात केवळ शांतीच नाही तर घरातील वातावरणही चांगले राहील. कमंडलू घेताना लाफिंग बुद्धा. खूप मेहनत करूनही जर तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत नसेल तर तुम्ही दोन्ही हातात कमंडलू धरलेली लाफिंग बुद्धाची मूर्ती घरात ठेवावी. ती तुम्ही तुमच्या मुलांच्या खोलीतही ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळण्यासाठी बरंच सहाय्य होणार आहे आणि मुलांच्या देखील खोलीत ठेवल्यामुळे त्यांचे मन एकाग्र होऊन अभ्यासात त्यांची प्रगती होऊ शकते. ड्रॅगनवर बसलेला बुद्धा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात जादूटोणा आहे किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांवर कोणाची वाईट नजर पडली आहे तर तुम्ही लाभ मिळवण्यासाठी आणि दैवी शक्तीचा अधिपती लाफिंग बुद्ध ड्रॅगनवर बसलेला तुमच्या घरात ठेवू शकता, असे वास्तुशास्त्र आणि फेंगशुई सांगते.
आणि त्यामुळे वाईट शक्तीची नजर घरातील कोणत्याही सदस्यांवर पडणार नाही असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. लाफिंग बुद्धा विथ उलू. जर तुम्ही अनेकदा आजारी असाल किंवा घरातील सदस्य सतत आजारी पडत असेल तर ते लवकर बरे होण्यासाठी तुम्ही आजारी व्यक्तीच्या उशीजवळ उलू असलेला लाफिंग बुद्धा ठेवावा असे फेंगशुई आणि वास्तुशास्त्र सांगते. लाफिंग बुद्धा पैशांचे गाठोडं नेताना ही मूर्ती तुम्ही ज्या लोकांना पैसे जमवता येत नाही किंवा सेविंग करता येत नाही, सतत खर्च होत असतो त्यांच्या हातून पैसा, त्यांनी त्यांच्या घरात पैशांचा गठ्ठा घेऊन जाणारी लाफिंग बुद्धाची मूर्ती ठेवावी. यामुळे पैशाशी संबंधित बाबींमध्ये लाभ मिळू शकतो. जर तुम्ही तुमच्या घराच्या आग्नेय दिशेला लाफिंग बुद्ध ठेवला तर या दिशेची सकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे धन आणि आनंद स्वतःकडे आकर्षित होतो. घरात राहणाऱ्या लोकांचे उत्पन्न वाढते. त्यामुळे अशा प्रकारे ह्या असे वेगवेगळ्या लाफिंग बुद्धाची आपण मूर्ती ठराविक दिशेला ठेवली तर त्याचा आपल्याला नक्कीच लाभ होतो असे फेंगशुई आणि वास्तुशास्त्रात सांगितले आहे. तेव्हा तुम्हीही एकदा हा प्रयत्न करून बघा. लाफिंग बुद्धाची मूर्ती घरामध्ये ठेवून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा प्रगती होताना दिसेल. चला तर मग ही माहिती तुम्हाला कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.